तर मंडळी, तुम्ही खूप प्रकारचे scam ऐकले असतील. सोशल मीडिया हॅक करून तुमच्या जवळच्या माणसांना पैसे मागणे असू द्या किंवा आत्ता नवीन आलेला एक scam digital arrest नावाचा असू द्या. पण या व्यतिरिक्तही एक नवीन तिसरा scam आता बाजारात आलेला आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव ऋषी आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे मार्केटमध्ये आलेला एक नवीन scam. कोरोनासारखा भयंकर रोग हा भारतामध्ये पसरलेला गेला होता आणि संपूर्ण जगातही पसरला गेलेला होता आणि त्यावरची vaccine ही भारतात तयार झाली होती. तर हे स्कॅमर्स काय करतात, तुम्हाला कॉल करतात आणि तुम्हाला सांगतात की आम्ही भारत सरकारकडनं बोलतोय आणि एक सर्वे करतोय. जर तुम्ही कोरोनाची vaccine घेतली असेल तर 1 दाबा, नसेल घेतली तर 2 दाबा. आणि तुम्ही यामधलं जर 1 किंवा 2 दोन्हीपैकी एक जरी दाबलं तर तुमची संपूर्ण इन्फॉर्मेशन त्या हॅकर्स लोकांपर्यंत जाते आणि आधार card, pan card, संपूर्ण बँक डिटेल त्यांच्याजवळ जाते आणि ते तुमचा अकाउंट झिरो करून टाकतात. हा एवढा सोपा scam आहे. तर मंडळी, या स्कॅमपासून तुम्ही वाचा आणि तुमच्या जवळच्या माणसांनाही वाचवा आणि ही व्हिडिओ नक्कीच शेअर करा.